नमस्कार मंडळी, हा TRPचा जमाना आहे. आपल्या मालिकांना चांगला TRP मिळावा यासाठी मालिकांमध्ये विविध प्रकारचे ट्विस्ट आणले जातात. जसं की कधी कधी मालिकांमध्ये वेगवेगळ्या चेहऱ्यांची एंट्री केली जाते. यासोबतच TRP वाढावा यामुळे दोन किंवा अधिक मालिकांचे महासंग्राम सुद्धा दाखवण्यात येतात. अशातच आता झी मराठीवरील तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील एका प्रमुख अभिनेत्याची लोकप्रिय मालिकेत एंट्री होणार आहे. तर तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेत स्वप्नील राजशेखर हे चारुहासची भूमिका म्हणजेच अधिपतींच्या बाबांची भूमिका साकारताना दिसतात. त्यांची भूमिका घराघरात लोकप्रिय आहे. अक्षरा व अधिपतीला एकत्र आणण्यासाठी चारुहास सतत धडपड करताना दिसतात. अशातच आता स्वप्नील राजशेखर यांची कलर्स मराठीवरील आई तुळजाभवानी या मालिकेत एंट्री होत आहे. या मालिकेत ते महिषासुराची भूमिका साकारताना दिसतील. आई तुळजाभवानीच्या क्रोधाग्नीत जळाला महिषासुराचा अहंकार, पण अधिक द्वेषात घेतलाय त्याने नवा अवतार, असं कॅप्शन देत कलर्स मराठीने स्वप्नील राजशेखर यांच्या भूमिकेची पहिली झलक सोशल मीडियावर शेअर केली आहे. काही दिवसापूर्वीच या मालिकेत बिग बॉस फेम अभिनेत्री सोनाली पाटीलची एंट्री झाली आहे. आता स्वप्नील राजशेखर हे सुद्धा या मालिकेत प्रमुख भूमिका साकारताना दिसणार आहे. तर आई तुळजाभवानी ही मालिका रोज रात्री 9 वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर आई तुळजाभवानी ही मालिका तुम्ही पाहता का? यासोबतच तुला शिकवीन चांगलाच धडा या मालिकेतील स्वप्नील राजशेखर यांचे चारुहास ही भूमिका तुम्हाला आवडते का, हे सुद्धा कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.